नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, खूप साऱ्या जी एम सीची वॅकन्सीज ज्या आहेत त्या आता निघणार आहे. या ठिकाणी वीस ते बावीस जी एम सीच्या भरत्या अजून निघायच्या आहे आणि आचारसंहिता आता जवळजवळ संपतच आलेली आहे. जशी आचारसंहिता संपणार आहे तसे फरवरी महिन्यामध्ये इतक्या साऱ्या जाहिराती निघणार आहे की तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायला वेळच मिळणार नाही. फक्त आणि फक्त तुम्ही त्या ठिकाणी पेपरच देत राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तयारीला सुरुवात करा, आतापासूनच अभ्यास करायला सुरुवात करा. तर आणखीन एक जी एम सीची भरती जी आहे ते निघणार आहे आणि त्यासंबंधित अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहे. तर सर्वांनी बघा, ही माहिती बघण्याआधी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर मिळत असते. तर बघा, जी एम सी अकोला याची भरती जी आहे ती आता निघणार आहे. तर त्याच्या जागा किती आहे, कोणकोणते पद आहे आणि नेमकी भरती कधी निघू शकते, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी बघा, आता कन्फर्मच झाले आहे जवळपास की G M C Sambhajinagar G M C अकोल्याची भरती निघणार आहे. तर बघा, जी एम सी संभाजीनगरचा देखील फायनल रिझल्ट लागलेला आहे आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी देखील या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. सर्वांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहे. तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी जाताना बघा, सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते सिक्वेन्सनुसार अरेंज करून तुम्हाला घेऊन जायचे आहे. मूळ कागदपत्र जे आहे तुमचे ते सुद्धा घेऊन जायचे आहे आणि त्याचे दोन बंच झेरॉक्सच्या काढायचे आहे आणि त्यावर तुम्हाला काय करायचे आहे, स्वतःचं नाव आणि स्वाक्षरी लिहायचे आहे दोन बंचवर आणि प्रत्येक कागदपत्र घेऊन जायचे आहे. त्यामध्ये एक लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र येते, ते तुम्हाला फॉर्मॅटमध्ये मिळून जाते. जे तुम्हाला पी डी एफ भेटलेलं आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी त्यावरून ते काढून घ्यायची, ते फॉर्म फिलअप करायचा आणि त्यावर स्वाक्षरी वगैरे करून सोबत घेऊन जायची. तर सर्व काही मूळ का कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचे आहे. त्यासंबंधित काहीही तुमची अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. तर आता बघूया जी एम सी अकोल्याबद्दल. तर त्याआधी बघा, जी एम सी सोलापूरची देखील आता लवकरच एक्झाम होणार आहे. त्याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर फक्त दोनशे रुपयामध्ये पी डी एफ अवेलेबल आहे. आणि हे पी डी एफ जर तुम्हाला घ्यायचे असेल तर बघा तुम्हाला काय करायचे आहे, या ठिकाणी बघा अशा प्रकारचे पी डी एफ आहे आपल्याकडे अवेलेबल आहे. पी डी एफ सर्व काही सामान्य ज्ञानचे पी डी एफ आहे, मराठीचे पी डी एफ आहे, इंग्लिशचे पी डी एफ आहे. तर घ्यायचे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर जाऊन तुम्हाला फक्त मॅसेज करायचा आहे, सर्व काही पी डी एफ तुम्हाला तिथे मिळून जातील. तर आता बघूया जी एम सी अकोल्याबद्दल काय माहिती आलेली आहे. तर बघा, जी एम सी अकोल्याची एक नवीन नोटिफिकेशन जी आहे ते निघालेली आहे. तर बघा, शासन आदेशानुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अकोला येथे ग्रुप डच्या सरळ सेवा भरतीची रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली टी सी एस कंपनीमार्फत पदभरती प्रक्रिया चालू आहे. तर बघा, T C S G M C अकोल्याची परीक्षा जी आहे ती घेणार आहे. दोन्ही संस्थांची मंजुरी असून मंजुरी असून भरावयाची पदे सत्तर आहे. टोटल पदे जी आहे ती सत्तर इतके पदे आहे. आणि सरळ सेवेने भरायचे पदांचे नाम देखील तुम्ही बघू शकता. रुग्णालयामध्ये काय काय आहे आणि महाविद्यालयामध्ये काय काय आहे. तर महाविद्यालयामध्ये प्रयोगशाळा परिचर आणि शिपाई असे दोन पदे राहणार आहे. शिपाईच्या तीन जागा राहणार आहे आणि प्रयोगशाळा परिचरच्या बारा जागा राहणार आहे. महाविद्यालय म्हणजेच त्या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. नंतर रुग्णालयामध्ये कक्षसेवकच्या तीस जागा राहणार आहे. अपघात विभागाच्या सात जागा, विमुक्त जातीच्या तीन जागा, शिपाईची एक जागा आणि पहारेकरीच्या जागासुद्धा राहणार आहे. प्रयोगशाळा परिचरच्या दोन, क्षकिरण परिचरच्या दोन जागा त्या ठिकाणी राहणार आहे. तर बघू शकता तुम्ही प्रॉपर यांनी माहिती दिलेली आहे, किती जागा आहे, कोणते पदे आहे, तर आणि स्वाक्षरी देखील आहे अधीक्षकची. तर हंड्रेड पर्सेंट अकोल्याची जाहिरात तुमची आता लवकरच तुम्हाला दहा ते पंधरा दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर यासाठी बघा आपण एक स्पेशल टेलिग्राम चॅनल देखील तयार केलेलं आहे. ते टेलिग्राम चॅनल आताच तुम्ही जॉईन करून घ्या. जी एम सी अकोला संबंधित त्यावर सर्व काही महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळून जाते. बघा हे जी एम सी अकोल्याची आपण या ठिकाणी स्पेशल टेलिग्राम चॅनल तयार केलेले आहे. याचे देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर्वांनी हे चॅनल जॉईन करायचे आहे. तर जी एम सी संभाजीनगरच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनवर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल की कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे आहे, काय काय करायचे आहे, काय काय चुका करायच्या नाही, तर तसे कमेंटमध्ये सांगा. सर्वांना त्यावर देखील एक स्पेशल व्हिडिओ बनवून मिळणार आहे. तर चला भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.